तर शेतकरी मित्रांनो, नुकतंच आपण सोयाबीन हमीभाव जी नोंदणी तर ते रजिस्ट्रेशन नाफेडचं रजिस्ट्रेशन संदर्भात एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण A to Z माहिती सांगितली होती की कशा पद्धतीने तुम्हाला हमीभाव मध्ये सोयाबीन विकण्यासाठी जी नोंदणी नाफेडची तर ती करायची. त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये सगळी A to Z process आपण कव्हर केली होती. परंतु त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकरी मित्रांना डाऊट आहे की सर, आमच्याकडे जरी मल्टिपल 7 बारे असतील, एकापेक्षा जास्त खाते असतील तर आम्ही तिथं कशा पद्धतीने ॲड करायचे, तर असे इश्यू बऱ्याच शेतकरी मित्रांना येत आहे. तर त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला मल्टिपल खाते हे नोंदणीमध्ये ॲड करायचे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून ते पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा e-samridhi App हा ओपन करून घ्या, लॉग इन करून घ्या. जसं की माझा इंटरफेस दिसतोय, आता मी याला लॉग इन करून घेतो. तर बघा शेतकरी मित्रांनो, असा आपला आता ॲप लॉग इन झालेला आहे. तर आपण स्कीम पार्टिसिपेंटमध्ये यायचं आहे. स्कीम पार्टिसिपेंटमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं स्कीम सिलेक्ट करून घ्यायची मित्रांनो. इथं जी सोयाबीनची हमीभावाची स्कीम आहे तर ती मी सिलेक्ट केली. बाकी कॉमोडिटी आणि एअर ऑफ सीझन हे ऑटोमॅटिकली आलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता लँड ॲडिशनमध्ये आपण आलेलो आहे. तर इथं आपल्याला आता लँड करायची, तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचे, ज्या डिस्ट्रिक्टमध्ये ती लँड असेल. त्यानंतर त्या लँडचा तालुका सिलेक्ट करा आणि ज्या गावामध्ये ती लँड असेल तर ते गाव तुम्ही सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा 7/12 उताराचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं खाता नंबर टाकायचा आहे. इथं तुम्हाला 7/12 उताराचा जो पहिले अंक असतील ते टाका, त्यानंतर खाता नंबर जो असेल तर तो पूर्ण टाका मित्रांनो. अशा टाकल्याने तुमची जी खाता आहे तर ते इझिली सर्च होईल आणि इझिली येईल. तर बघा इथं लँड डिटेल्समध्ये माझं आलेलं आहे. तर ही डिटेल्स बरोबर असेल तर समोरच्या गोल बॉक्समध्ये टिक करा आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करा. आता तुमची जी लँड आहे तर ती लँड इथं ॲड झालेली. इथं लँड टाईपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ओन तुमची स्वतःची असेल तर ओनच करा, भाडेतत्वावर घेतली तर लीजवर पर्यायावर क्लिक करू शकता तुम्ही मित्रांनो. त्यानंतर सेंटर कुठलं आहे तर सेंटर इथं निवडायचं आहे, साक्री इथं मी निवडून घेतो. त्यानंतर सेव्ह या पर्यायावर मी क्लिक करतोय. बघा आता ही जी एक लँड आहे तर ती ही एक लँड माझी ॲड झालेली. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे मल्टिपल खाते आहेत किंवा त्यांचे जास्त उतारे आहेत, तर त्यांना मल्टिपल इथं ॲड करायचं आहे. कसं करू शकतात, तर बघा इथं वरती प्लसचा बाण दिसतोय, तर प्लसचा बाणवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला आता प्लसच्या बटनावर क्लिक करायचं आहे. प्लसच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला पुन्हा जे आहे तर ते तशा पद्धतीने प्रोसेस करून घ्यायची मित्रांनो. प्रोसेस केल्यानंतर तुम्ही तुमची जी लँड आहे तर ती ॲड करू शकतात. यात ती लँड जिथं असेल तर डिस्ट्रिक्ट, ती लँड जिथं असेल तो तालुका, त्यानंतर ते व्हिलेज सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांचं हे कोणत्या कोणत्या गावाला या लँड असतात किंवा शेती असते, तर अशा शेतकरी मित्रांसाठी हे लँड ॲड करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो.
तर इथं अशा पद्धतीने तुम्ही त्याचा खाते उतारा टाका. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अजून सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर इथं ॲटोमॅटिकली आलं आहे, तर इथं सबमिट या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर पुन्हा तसंच लँड टाईपमध्ये ओन येत असेल तर ओन येत आणि भाडेतत्वावर घेतली असेल तर लीज केलं सिलेक्ट करा. त्यानंतर इथं सेंटर मी साखरे सिलेक्ट करून घेतो आणि सेव्ह या पर्यायावर क्लिक करतो मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, इथं मी आता 2 नंबरची जी लँड आहे तर ती ॲड करून घेतलेली. सेव्ह या पर्यायावर क्लिक करा. आता बघा इथं दिसतंय माझा 2 लँड या ॲड झालेल्या आहेत. तर बघा या 2 ॲड लँड झालेल्या आहे. एखादी लँड चुकली असेल तर डिलीट या पर्यायावर तुम्ही क्लिक करून डिलीटही करू शकतात. आता काय करायचं, जेवढ्याही लँड तुम्ही इथं ॲड कराल तर त्यांचे जे डॉक्युमेंट आहेत तर सातबारे उतारा आहे, एक कॉमन PDF बनवा त्याची आणि कॉमन PDF तुम्हाला वरती अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट या पर्यायावर क्लिक करून ब्राउज डॉक्युमेंट या पर्यायावर क्लिक करून ती जी फाईल असेल ज्या फोल्डरमध्ये असेल ते फोल्डर तुम्ही सिलेक्ट करून अपलोड करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने मल्टिपल लँड तुम्ही ॲड करू शकता शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, लँड जी तर ती ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या लँडच्या समोर टिक करायची. असं टिक केल्यानंतर तुमचे त्या लँड सिलेक्ट होतील. इथं जेवढ्याही लँड असतील तुमच्या त्यांच्यासमोर टिक करा. त्यानंतर सबमिट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या पर्यायावर क्लिक करायच्या पूर्वी जे डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट एकदा चेक करून घ्या. डॉक्युमेंट ते जे तर ते अपलोड करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सबमिट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मल्टिपल लँड जे आहे तर त्या जे हमीभावासाठी नोंदणी चालू आहे नाफेडद्वारे तर त्या ॲपमध्ये करू शकता मित्रांनो. काही अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद आपला मिळतोय, बरेच शेतकरी तो व्हिडिओ शेअर करताय. तसाच हा व्हिडिओसुद्धा तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हमीभाव नोंदणीसाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो. परंतु चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकचं बटन नक्कीच दाबा.